Audio Jungle. Audio Jungle.
स्वाभिमानी बौद्ध समाजाचे शिवाजीराव कांबळे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. जनस्वराज्याचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम व आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी केक भरून केला वाढदिवस साजरा. बेडगमध्ये स्वाभिमानी बौद्ध समाजाचे शिवाजीराव कांबळे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी जनस्वराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय समितदादा कदम, महादेवांना कुरणे, अमरसिंहदादा पाटील, आंबेडकरी समाजाचे नेते संघर्ष योद्धा डॉक्टर महेश कुमार कांबळे, जनस्वराज्य पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर पंकज म्हेत्रे व अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत हा वाढदिवस मोठ्या उत्साहात पार पडला. स्वाभिमानी बौद्ध समाज असे बॅनर बेडगमध्ये विविध ठिकाणी झळकले होते. यावेळी शिवाजीराव कांबळे, युवराज कांबळे, बाळकृष्ण कांबळे, संताराम कांबळे, देवदास कांबळे, राकेशदादा कांबळे, अमर कांबळे, संजय कांबळे, राजू कांबळे, उत्तम कांबळे, अण्णाप्पा कांबळे, राहुल कांबळे, सागर कांबळे, श्री अनिल कांबळे, सुनील कांबळे, सोनू कांबळे, आलोक कांबळे, प्रत्येश धेंडे, अक्षय भोरे, रोहित माने, प्रवीण कांबळे, परसू कांबळे, किरण कांबळे, अंकुश कांबळे, रमेश कांबळे, कुमार शिंदे, शीतल शिंदे, बंडू शिंदे, प्रदीप कांबळे, अभि कांबळे, मयूर कांबळे व अन्य मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.